आणि यानंतर बातमी आहे औरंगाबादमधनं. औरंगाबादमध्ये एक धक्कादायक प्रकार काल रात्री उघडकीस आला, तो म्हणजे 5 कोटी रुपयांच्या खंडणीसाठी 10 वर्षांच्या चिमुकल्याचं अपहरण करण्यात आलं आणि त्याची हत्याही करण्यात आली. आरोपीच्या मुसक्या खरं तर पोलिसांनी आवळलेल्या आहेत, परंतु या चिमुरड्याला वाचवण्यात पोलिसांना यश मिळालं नाही. हे अपहरण नेमकं कोणत्या कारणांसाठी करण्यात आलं, जाणून घेऊया या रिपोर्टमधनं.
Vardhan Dhode औरंगाबादमधल्या 10 वर्षांच्या या चिमुरड्याची 2 तरुणांनी निर्घृण हत्या केली आणि तेही 5 कोटी रुपयांच्या खंडणीसाठी. या प्रकरणी अभिलाष मोहनपूरकर आणि श्याम मगरे या दोघांना अटक झाली, पण काहीही दोष नसताना वर्धननं मात्र जीव गमावला. वर्धनच्या घरापासून हाकेच्या अंतरावरच अभिलाषचं घर होतं. स्पोर्ट्स कार असलेला अभिलाष लहान मुलांमध्ये फेमस होता. अनेकदा तो वर्धनसह अनेक मुलांना स्पोर्ट्स कारमधून फिरवायचा. काल संध्याकाळी अभिलाषनं वर्धनला कारमध्ये घेतलं आणि पाणीपुरी खाण्याच्या बहाण्याने वर्धनला घेऊन गेला.
अपहरण केल्यानंतर दोघांनी खुलताबादेत नेऊन तासाभराच्या आतच वर्धनचा खून केला. त्यानंतर वर्धनचा मृतदेह डिक्कीत ठेवला आणि दोघेही घरी परतले. इतकंच नाही तर वर्धनच्या घरी जाऊन वातावरण कसं आहे याची पाहणी केली आणि त्यानंतर श्रीनगरमधील याच नाल्यामध्ये वर्धनचा मृतदेह फेकला.
मृतदेहाची विल्हेवाट लावल्यानंतर अभिलाष पुन्हा वर्धनच्या घरी परत आला आणि आपणच लिहिलेली चिठ्ठी घराच्या परिसरात आढळल्याचा बनाव रचला.
पण त्याचवेळी वर्धनचे पोलीस असलेले नातेवाईक घटनास्थळी कुत्रा घेऊन आले आणि अभिलाषला घाम फुटला. अभिलाषने घटनास्थळावरून पळून जाण्याचा प्रयत्न केला आणि याच प्रयत्नात अभिलाषची कार एका खांबाला आदळली आणि स्थानिकांनी अभिलाषच्या मुसक्या आवळल्या आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं.
पोलिसांनी त्याच्याच फोनवरून दुसरा आरोपी श्याम मगरेला गळ घातली आणि त्यालाही अटक केली. अपहरणाच्या 8 तासांच्या आत आरोपी जेरबंद होते, पण वर्धन मात्र वाचू शकला नाही.
धोडे कुटुंबियाला हा सलग दुसरा धक्का आहे, कारण वर्धनच्या वडिलाची काही वर्षापूर्वी मुंबईमध्ये गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती, पण त्या हत्येशी वर्धनच्या हत्येचा कुठलाही संबंध नसल्याचा निर्वाळा पोलिसांनी केलाय.
अभिलाष सुखवस्तू कुटुंबातला, वडील नामवंत वकील, पण फक्त पैशांच्या हव्यासापोटी त्यानं एका कोवळ्या जीवाला ठार मारलं. आयुष्याची किंमत चंगळखोरीपेक्षा कमी झालीय, जे गंभीर आहे.
Krishna Kende, ABP Majha, Aurangabad.